रामकृष्ण हरी माऊली, आपण सध्या आहोत निवडुंगा विठोबा मंदिरामध्ये, ज्या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांच्या पादुकांचं विसावा असतो त्या ठिकाणी आपण आहोत. पुणेच नव्हे तर पुण्याच्या बाहेरून उपनगरांमधून मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्तांची या ठिकाणी रेलचेल सुरू झालेली आहे, गर्दी सुरू झालेली आहे. तुकाराम महाराजांचं दर्शन घेणं आणि ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन घेणं ही भाविक भक्तांसाठी एक पर्वणी असते आणि याच पर्वणीचा लाभ घेण्यासाठी आता फक्त पुणेच नव्हे तर पुण्याच्या बाहेरून भाविक भक्तांनी या ठिकाणी आपली गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. पादुकांचं दर्शन घेऊन या ठिकाणी आपल्या ज्या काही इच्छा आहेत किंवा समाजाप्रतीचं देणं आहे त्या इच्छांच्या माध्यमातून त्यांनी मागून या ठिकाणी पूर्ण रथ करण्यासाठी त्यांचा प्रयत्न चालू आहे. जो काही आहे चोख बंदोबस्त या ठिकाणी पोलीस बांधवांच्या माध्यमातूनही केला जात आहे. आपण पाहू शकतो की कशा प्रकारचा चोख बंदोबस्त या ठिकाणी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये वारकऱ्यांची या ठिकाणी गर्दी आहे आणि हा सगळा जो आपण पाहतो आहोत हा नयनरम्य सोहळा, फुलांची ही जी काही मांदियाळी या ठिकाणी सजवण्यात आलेली आहे. मंदिराचा एकूणच परिसर जर बघायला गेलं तर या परिसरामध्ये डोळे दिपून जावे अशा प्रकारची परिस्थिती आहे. ही काही विद्युत रोषणाई जी आपल्याला पाहायला मिळते या रोषणाईच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला एक अंदाज येईल की कशा प्रकारचं या ठिकाणी वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये नयनरम्य अशा प्रकारचं सगळं वातावरण असताना लोक या संत तुकाबाबांच्या पालखीचं या ठिकाणी दर्शन घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकूणच पाहायला गेलं तर हा सगळा सोहळा हजारो वर्षांपासून सुरू झालेला आहे आणि आता तुकाबाबांच्या पालखीच्या बरोबरच ज्ञानोबांची पालखी सुद्धा या ठिकाणी पुण्यामध्ये आहे. आणि एकूणच बघायला गेलं तर हा सगळा सोहळा जो आहे तो आपण We Marathi च्या माध्यमातून पाहतो आहोत. सध्या जर बघितलं तर निवडुंगा तुकोबा मंदिरामध्ये आपण आहोत आणि हे मागच्या बाजूचे आपण दृश्य पाहू शकतो की हा सगळा जो परिसर आहे या परिसरामध्ये फुलांची जी काही आपण आरास बघतो, एक आरास मांडलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त आपल्या इच्छा आकांक्षा विठोबासमोर मांडताना पाहायला मिळत आहेत, तुकोबांसमोर पाहायला मिळतात आणि एकूणच ज्ञानोमाऊलीपाशी पाह मांडताना पाहायला मिळत आहेत. या इच्छांच्या माध्यमातून काही जण शेतकऱ्यांसाठी दान मागतायत, काही जण आपल्या सुखासमाधानासाठी आलेले आहेत, काही जण वारीमध्ये विरंगुळ्यासाठी आलेले आहेत. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये एक पाहायला मिळतं की या ठिकाणी प्रत्येकाच्या चेहऱ्यामध्ये चेहऱ्यावरती आगळं वेगळं समाधान आपल्याला पाहायला मिळतंय. माऊली आहेत आपल्याबरोबर. माऊली, काय वाटतं, काय समाधान आहे?
छान वाटते दर्शन घेऊन आम्हाला आता.
छान वाटतंय. किती वर्ष झालं वारी करताय तुम्ही?
हम्म, खूप छान. वारी मी आ, पाच वर्ष पहिली केली, पण आता पायामुळे मला चालता येत नाही, म्हणून इथपर्यंत आले मी चालत.
चालता येत नाही. मग घराकडं कसं काय व्हायचं आता तुम्ही इकडं आलाय, घराकडं घराकडची परिस्थिती
काय का होईना, पांडुरंगाचं दर्शन घ्यायसाठी आले.
हा का?
हम्म.
एकंदरीत आपण पाहू शकतो की देवाच्या दर्शनापुढं कुठल्याही गोष्टीची या ठिकाणी खंत त्यांना वाटत नाही. गावाकडील कामं राहिलेले असो, झालेले असो, ही सगळी परिस्थिती आहे. आणि एकंदरीत हा सगळा सोहळा आपण We Marathi च्या माध्यमातून बघणारच आहोत. वारीचा जो काही एक हजार वर्षांपेक्षा जास्त असा इतिहास आहे. आपल्याबरोबर माजलगावून आलेले वारकरी आहेत. काय नाव आपलं आणि काय सांगाल आज तुम्ही निवडुंग विठोबा मंदिरात?
मी मनोज फरके आज या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या पादुकेचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आवर्जून आलेलो आहे. हा सोहळा स्वर्गातही नाही असा सोहळा या ठिकाणी पहिल्यांदाच मी पाहत आहे आयुष्यामध्ये.
बस एवढंच सांगतो.
खरं तर भावना अनावर झालेल्या आहेत. स्वर्गामध्येही नाही अशा प्रकारचा सोहळा या ठिकाणी आहे, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे. खरं तर गोड तुझे रूप गोड तुझे नाम देई मज प्रेम सर्व काळ अशा प्रकारची प्रचिती या ठिकाणी येते. आपण वारी We Marathi च्या माध्यमातून अनुभवणारच आहोत. कॅमेरा पर्सन विश्वजित सह निखिल सुक्रे, पुणे.